नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी सुद्धा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणात आणि देवघरात काढण्यासाठी छोट्या छोट्या नवीन आकाराच्या आणि मोहक अशा रांगोळ्या बघणार आहोत. रांगोळ्या काढता काढता तुमच्यासोबत मी थोड्याशा गप्पासुद्धा करणार आहोत. गप्पा करता करता तुम्हाला मी काही महत्त्वाच्या गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुमच्या आणि माझ्या ज्ञानात थोडीशी भर पडावी हाच माझा प्रयत्न असतो. तर आज मी तुम्हाला रांगोळीचे महत्त्व याविषयी तुमच्यासोबत गप्पा मारणार आहेत. आपल्याला सगळ्यांनाच रांगोळ्या काढायला खूप खूप आवडतं. रांगोळी काढणे हा आपला संस्कृतीचा आणि परंपरेचा एक अविभाज्य घटक आहे. एखादा सण, उत्सव आणि धार्मिक कार्यक्रमाच्या वेळी रांगोळ्या काढल्या जातात. ह्या रांगोळ्या काढल्यामुळे आपल्या घरात आणि आपल्या मनात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली जाते. देवघरात देवतांना प्रसन्न करण्यासाठी रांगोळी काढली जाते, त्यामुळे घरात शांती, समृद्धी आणि आनंदाचे वातावरण राहते. रांगोळीच्या रंगीत रंगांनी मन अगदी कसं प्रसन्न होऊन जातं नाही का? आपल्या घरात अंगणात रांगोळी काढल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. असं म्हटलं जातं की ज्यांच्या अंगणात, घरात आणि देवघरात रांगोळी काढली जाते तेथे नेहमी माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे रांगोळी ही सगळ्यांनी दारात, अंगणात किंवा देवा देवांसमोर नेहमी काढावी. आजच्या व्हिडिओमधली कुठल्या नंबरची रांगोळी तुम्हाला खूप आवडली ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.